नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 23 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता आकाशने ठरवल्याप्रमाणे त्याचं 2 दिवसाचं बाहेरचं फिरण्याचं प्लॅनिंग सगळं काही वेळेवर झालेलं असतं. आता तो वसुंधरा आणि बनीला घेऊन घरी आलेला असतो आणि त्याला बघून सगळेच खूप आनंदित होतात. चिनू मनूला तर खूप आनंद झालेला असतो. जयश्री चिनू मनूसोबत बोलत असते आणि तेवढ्यात चिनू मनू म्हणतात, बाबा. वसुंधरा आणि आकाश आतमध्ये आलेले असतात. सगळेजण म्हणतात, वाव तुम्ही परत आलात आणि तेही एवढ्या लवकर. जयश्री म्हणते, एवढ्या लवकर येण्याची काय गरज होती, 2 दिवसात झालं तुमचं हनीमून, एवढ्या लवकर कसे काय आलात तुम्ही? माधव सुद्धा हेच म्हणत असतो. आकाश म्हणतो, आई 2 दिवसाचाच प्लॅन होतं ग, जाऊ नंतर कुठेतरी परत. असं त्यांचं सगळं बोलणं चालू असतं. चिनू म्हणून म्हणतात, बाबा तू म्हणाला होतास ना आमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, दे मग आता सरप्राईज. त्यावर आता आकाश म्हणतो, हो सरप्राईज तर तुमच्या सगळ्यांसाठी आणलंय मी आणि तेही खूप मोठं सरप्राईज आहे. आता आकाश आवाज देतो आणि बनी आपलं सामान बॅग वगैरे घेऊन तिथे आलेला असतो. त्याला बघून सगळेच आनंदी होतात. मात्र जयश्री आणि मंगलआत्ता यांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. त्यांनी एवढं सगळं प्लॅनिंग करून सुद्धा त्यांच्या प्लॅनवर पाणी फिरलेलं असतं. आणि आता अवनी, माधव, घरातील सगळेच खूप खुश झालेले असतात तिथे बनीला बघून, कारण सगळ्यांचीच इच्छा असते बनी जाताना त्याने इथून जायला नको, त्याने त्याच्या आईसोबत आणि आपल्या फॅमिलीसोबत राहायला हवं असं सगळ्यांना वाटत असतं. पण मात्र जयश्री आणि मंगल आत्या यांनी केलेल्या प्लॅनिंगमुळे बनीला तिथून जायला लागलेलं असतं. आता बघूया बनी तिथे परत कसा ॲडजस्ट होतोय तो आणि मंगल आत्या आणि जयश्री पुन्हा काय करता येते, किंवा त्यांनी जरी काय केलं तर आकाश त्यांचा प्लॅन कसा काय मोडीत काढतोय ते, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.